आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
मनोज जरांगे यांना धमकी दिलेल्या आरोपींची पोलीस कोठडी मागणार, जालना पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांची माहिती. मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याचा कट रचल्याप्रकरणी दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. अमोल खुणे आणि दादा गरुड अशी आरोपींची नावं आहेत. या प्रकरणी गोंदी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आरोपींची पोलीस कोठडीची मागणी करणार आहेत. त्याचबरोबर जरांगे यांनी दिलेले व्हिडिओ पुरावे यांचाही तपास सुरू असल्याचं पोलीस अधीक्षकांनी म्हटलं आहे.
काय माहिती आहे?
हं. आम्हाला प- काल पहाटे जरांगे पाटील, श्री मनोज जरांगे पाटील याच्या सहकारी कडून अर्ज तक्रार अर्ज प्राप्त झाला होता अ, धमकी देणे आणि कट रचण्याबद्दलचा. त्या अनुषंगाने काल दिवसभर चौकशी केल्यानंतर रात्री उशिरा गोंदी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे बी एन एस कायद्याअंतर्गत कलम पचपन आणि सहासष्ट एकसष्ट पचपन आणि एकसष्ट अंतर्गत. आणि त्या अनुषंगाने अर्जामध्ये जो दोन नाव दिलेले होते, दादा गरुड आणि अमोल खुने, हे दोन आरोपीला पोलिसांनी अटक केलेला आहे आणि पुढचा तपास आता त्यांना पी सी आरची मागणी करणार आणि पुढचा तपास करणार आहे.
अजून काय त्याच्याकडून माहिती कळाली?
नाही, अजून आता अटक केलाच आहे ना, सकाळी अटक केला आहे. आता त्यांच्या पी सी साठी घेऊन जाणार आहे आणि ते पी सी मध्ये पुढचा सगळा तपास होतील.
त्यांनी जी धमकी दिली ती कशा प्रकारे होती? फोनवर होती का कशावर?
आ- अ, आरोप असा आहे की त्यांनी कट रचला, काही त्यांनी व्हिडिओज वगैरेमध्ये कन्फेशन दिलेलं आहे अ, अंतरवालीमध्ये जाऊन. ती व्हिडिओज वगैरे सगळा विश्लेषण सुरू आहे आणि अजून खूप इनिशियल स्टेजमध्ये तपास आहे, पुढे तपासामध्ये कळेल सगळी गोष्टी.
बातमीला लाईक करा, शेअर करा, आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.